नमस्कार, ujjas healthy kitchenमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारा असा रव्यापासून तयार होणारा ढोकळा. अतिशय कमी साहित्यामध्ये तयार होणारी अशी ही खमण ढोकळ्याची रेसिपी आहे आणि ही रेसिपी तयार होण्यासाठी जो वेळ आहे तो सुद्धा अगदी कमी वेळेत तयार होणारी, अगदी चटपटीत, लहानांपासून मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा मग मुलांना आपल्याला टिफिन द्यायचा असतो त्या टिफिनसाठी सकाळच्या धावपळीत अगदी झटपट तयार होणारा नाश्ताची रेसिपी आहे. त्याच्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय जाळीदार आणि अगदी छान असा सॉफ्ट पद्धतीने छान झटपट असा जो ढोकळा कसा तयार करायचा हे आज आता आपण पाहणार आहोत. चला तर मग आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा ढोकळा तयार करण्यासाठी आपल्याला इथं घ्यायचा आहे तर सुरुवातीला आपण रवा घेणार आहोत. तर बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरमधून फिरून घ्यायचा आहे आणि या प्रकारे आपण 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. तर 1 कप बारीक रव्यासाठी इथं आपल्याला 1 कप दह्याचा वापर करणार आहोत आपण. तर अगदी छान असं घट्टसर असं दही आपल्याला घ्यायचं आहे. अगदी ताजं दह्याचा वापर करायचा आहे, जास्त आंबट दही घ्यायचं नाही आहे. आणि इथं आपल्याला अगदी हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित असं आता आपण मिक्स करून घेऊयात. म्हणजे दही आणि रवा जे आहे ते व्यवस्थित असं सुरुवातीला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगदी आपण एकसारखं असं फेटून घेतलेलं आहे मिश्रण. तर इथं जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते आता आपल्याला थोडंसं घट्ट वाटतं आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे थोडंसं. तर इथं मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तर हे संपूर्ण पाणी आपल्याला एकदाच वापरायचं नाही आहे, तर आपल्याला अगदी थोडं थोडं करून हे पाणी जे आहे ते मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला मी 4 ते 5 चम्मच जे पाणी आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आपल्याला एकाच दिशेने व्यवस्थित असं हे मिश्रण आहे हे फेटून घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण आपल्याला अजून थोडंसं हलकं व्हावं म्हणून थोडंसं आपण अजून वरून 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही अगदी सुरुवातीला मी 4 ते 5 मिनिट व्यवस्थित असं हे संपूर्ण मिश्रण फेटून घेतलेलं आहे. आता मिश्रण संपूर्ण आपलं तयार झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ह्या ढोकळ्याला अगदी चटपटीत अशी चव येण्यासाठी इथं 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अगदी 1 इंच किंवा अर्धा इंच आलं आपण घ्यायचं आहे. हे दोन्ही जिन्नस अगदी छान असे बारीक आपल्याला वाटून किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. तर हे लसूण आणि हिरवी मिरचीचं जी पेस्ट आहे ती संपूर्ण मी 1 ते 1.5 चम्मच घेतलेली आहे आणि ती सुद्धा पेस्ट आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आलं आणि लसूण याची पेस्टसुद्धा आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथं आपण अर्धा कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं फक्त आपण पाव कप पाणी असं वापरलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला 20 मिनिटांसाठी व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं मिश्रण आपलं मुरलं जातं आहे तोपर्यंत आपण की नाही हे ढोकळ्यासाठी जी फोडणी लागते आपल्याला तर ती फोडणी तयार करून घेणार आहोत.
फोडणी तयार करण्यासाठी इथं गॅसवर एक पॅन ठेवून घेतलेला आहे. गॅस सुरू करायचा आहे आपल्याला आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल आपल्याला जे आपण भाजीला वापरतो तेच घ्यायचं आहे. फक्त जास्त ज्या तेलाचा खूप असा स्ट्रॉंग स्मेल असतो ते टाकू नका, म्हणजे मोहरीचं वगैरे तेल. तर इथं मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. तेल अगदी छान कडकडीत तापलं की आपल्याला एक चमचा याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित आपल्याला तडतडून द्यायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की मग आपल्याला व्यवस्थित असे याच्यामध्ये 7 ते 8 मी इथं हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरचीमध्ये फोडून घ्यायची आहे, म्हणजे कट करून घ्यायची आणि तिला मधून जे आहे ते व्यवस्थित अशी आपल्याला चिरून घ्यायची आहे. म्हणजे अगदी कडकडीत तेलामध्ये जेव्हा आपण हिरवी मिरची टाकतो तेव्हा अगदी तेलाचे जे शिंतडे आहेत ते उडत नाही किंवा मिरची आहे ती तेलामध्ये फुटत नाही. तर या पद्धतीने मिरचीसुद्धा तळून घ्यायची आपल्याला. छान मिरची तळून झाली की याच्यामध्ये 7 ते 8 आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहे. अगदी थोडासा आपल्याला चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा आहे आणि एक चमचा इथं आपण तीळ घेतलेले आहेत. अगदी छान तिळाचा जो हे असतं चव असते ती खूप छान येते ढोकळ्यामध्ये, त्याच्यामुळे एक चमचा तीळसुद्धा टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व मिश्रण आहे हे व्यवस्थित परतून झालं की आपल्याला याच्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाव कप पाणी टाकून घ्यायचं आहे किंवा मग एक 4 ते 5 चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. छान असं पाणी टाकून व्यवस्थित उकळी आली की मग याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे आणि अगदी पाव चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला फक्त फोडणीपुरतंच टाकून घ्यायचं आहे, थोडंसं पाव चमचा. आता ही संपूर्ण फोडणी आपली छान अशी तयार झालेली आहे. फोडणी आपण आता बाजूला ठेवून देऊयात, म्हणजे छान अशी थंड होईल फोडणी. तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी जे आपल्याला पाणी गरम करावं लागतं स्टीम देण्यासाठी किंवा वाफ देण्यासाठी, त्याच्यासाठी इथं मी कढईमध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी आपला बोट बुडेल अर्धा इंच एवढं पाणी आपण टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि ह्या पाण्याला अगदी छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता कढईमध्ये पाणी छान असं उकळतं आहे तोपर्यंत आपण काय करायचं आहे की ढोकळा तयार करण्याच्या आधी आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा तयार करायचा आहे ते भांडंसुद्धा आपल्याला रेडी तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही एखादा कुकरचा डबा घेऊ शकता किंवा मग ढोकळ्याची प्लेट मिळते तर ती ढोकळ्याची प्लेटही घेऊ शकता तुम्ही. या पद्धतीने मी इथं केकचं एक टीन घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. 1 ते 2 चमचे तेल आपल्याला संपूर्ण अगदी छान अशा ह्या भांड्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. इथं पाहू शकता आपलं जे ढोकळा तयार करण्याचं जे भांडं होतं ते सुद्धा आपण रेडी करून ठेवलेलं आहे, तयार करून ठेवलेलं आहे. आता 20 मिनिटांनंतर इथं पाहू शकता आपण हे जे ढोकळ्यासाठी जे बॅटर तयार करून ठेवलेलं होतं ते अगदी छान असं जे आहे मिश्रण ते घट्ट झालेलं आहे. म्हणजे रव्याने जे आपण पाणी किंवा दही थोडं टाकलेलं होतं ते छान असं रव्याने शोषून घेतलेलं आहे, म्हणून आपलं जे बॅटर आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर याच्यामध्ये अगदी आपल्याला 2 ते 3 चमचे परत एकदा पाणी टाकून घ्यायचं आहे आणि सेम त्याच पद्धतीने म्हणजे अगदी एकाच दिशेने आपल्याला व्यवस्थित असं हे मिश्रण आहे हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये आता आपल्याला अगदी अर्धा पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल याच्यासाठी टाकायचं आहे की जो ढोकळा आहे तो अगदी छान असा आपला चिकट होत नाही तेल टाकल्यामुळं. त्याच्यामुळे अगदी छान असं ह्या बॅटरमध्ये आपल्याला अर्धा पळी तेल टाकून पुन्हा एकदा एक अर्धा ते 1 मिनिटासाठी व्यवस्थित असं हे बॅटर आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता अगदी व्यवस्थित असं आपण जे मिश्रण आहे ते तयार करून घेतलेलं आहे, ढोकळ्यासाठी लागणारं मिश्रण. आणि याची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला अशीच, म्हणजे मी आता दाखवल्याप्रमाणे अगदी आपण चम्मच मिश्रणाच्या बाहेर काढला तर अगदी पटकन असं मिश्रण पडलं नाही पाहिजे, थोडंसं असं घट्टसर असंच मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. कारण आपण जेव्हा ह्या संपूर्ण मिश्रणामध्ये इनो टाकतो त्याच्यानंतर याची जी थिकनेस आहे ती थोडीशी म्हणजे पातळसर होतं हे मिश्रण. आता इथं पाहू शकता तुम्ही अगदी एक पॅकेट आहे इनोचं, तर एक सॅशे मी संपूर्ण टाकून घेतलेला आहे. तर इनो टाकल्यानंतर आपल्याला 1 ते 2 चमचे याच्यावर पाणी टाकून घ्यायचं आहे इनो ॲक्टिवेट करण्यासाठी. आणि आता यापुढची जी प्रोसिजर आहे ही अगदी आपल्याला फास्ट करायची आहे, म्हणजे इनो टाकल्यानंतर अगदी 5 ते 10 सेकंद आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे इनो सगळीकडे छान असा मिक्स होतो. आणि आता जे आपण ढोकळा तयार करण्यासाठी जे भांडं तयार करून घेतलेलं आहे ना तेल लावून, तर त्याच्यामध्ये हे जे मिश्रण आहे हे आपल्याला व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे किंवा ओतून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण बॅटर जे आहे ते मी आता ह्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित असं आपल्याला हे जे मिश्रण आहे व्यवस्थित असं आपल्याला 1 ते 2 वेळा टॅप करून घ्यायचं आहे. आणि आपल्या इथं पाहू शकता कढईमध्ये जे पाणी टाकलेलं होतं त्यालासुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला छोटंसं स्टँड टाकून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल की ढोकळ्याचं जे बॅटर आहे त्याला संपूर्णपणे व्यवस्थित अशी वाफ लागेल. तर इथं स्टँड नसेल तुमच्याकडे तर एखादी छोटीशी डिश टाकली तरी चालेल. आता हे संपूर्ण मिश्रण आहे हे आपल्याला अगदी 15 ते 17 मिनिटांसाठी व्यवस्थित असं स्टीम करून घ्यायचं आहे किंवा याला वाफ देऊन घ्यायचे आहे. आणि या पद्धतीने आपण झाकण ठेवल्यानंतर 10 ते 12 मिनिटांसाठी सुरुवातीला बिलकुल हे झाकण उघडायचं नाही आहे, म्हणजे छान असा जो ढोकळा आहे त्याला छान अशी जाळी पडते. इथं पाहू शकता अगदी 16 ते 17 मिनिट झालेले आहेत आणि आत्ता मी छान असं हे जे झाकण आहे ते उघडून व्यवस्थित असं आपण आता चेक करून बघूयात. अगदी छान असं आपण सुरी जी आहे ती सुरी रोवून बघायची आहे. दोन्ही साईडने सुरी जी आहे ती छान अशी क्लीन निघालेली आहे. याचा अर्थ आपला ढोकळा जो आहे तो अगदी छान असा शिजलेला आहे किंवा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण गॅस आहे तो गॅसची फ्लेम बंद करायची आहे, गॅस ऑफ करायचा आणि आपण जे हे ढोकळा तयार केलेला आहे हे जे भांडं हे आपण काढून घ्यायचं आहे आता कढईमधून. आणि हे भांडंसुद्धा आपल्याला ठेवताना याच्याखाली जो आपण स्टीलचा स्टँड घेतलेला होता तो स्टँड वापरायचा आहे, म्हणजे अगदी सगळीकडून जो ढोकळा आहे तो व्यवस्थित असा गार होईल किंवा थंड होईल, म्हणजे ढोकळ्याला जे आहे ती सगळीकडून हवा लागेल आणि ढोकळ्याचं मिश्रण पटकन थंड होईल. थोडा थंड झाल्यानंतरच आपल्याला ढोकळा ह्या ह्या भांड्यामधून बाहेर काढायचा आहे. तर इथं पाहू शकता अगदी ढोकळा थंड होत आला की याप्रमाणे छान असा कडेने ढोकळा जो आहे तो सुटत जातो. अगदी साईडला सुद्धा आपण सुरी रोवून बघायची आहे. कडेने सुद्धा छान आपला ढोकळा जो आहे तो शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि या पद्धतीने अगदी ढोकळ्याचं मिश्रण अगदी 4 ते 5 मिनिट आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि मग या पद्धतीने आपल्याला सुरीच्या सहाय्याने याच्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि अगदी एक डिश घ्यायची आहे आपल्याला आणि ह्या भांड्यावर आहे ती डिश आपल्याला उघडी ठेवून घ्यायची आहे. आणि हा जो ढोकळा आहे तो आपल्याला ह्या टीनमधून बाहेर काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं मी एक प्लेट घेतलेली आहे. या पद्धतीने आपल्याला प्लेट ह्या भांड्यावर ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला जो ढोकळा आहे तो काढून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आपल्याला अगदी हलक्या हाताने हे जे भांडं आहे याच्यावर टॅप करून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा. पाहू शकता तुम्ही अगदी अलगद असा आपला ढोकळा जो आहे तो अगदी व्यवस्थित असा निघतो. तर ह्या ज्या ढोकळ्याला आहे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी जाळी पडलेली आहे. इथे मी ज्या काही स्टेप्स सांगितलेल्या आहेत तर त्या संपूर्णपणे व्यवस्थित अशा फॉलो केल्या ना तर अगदी छान असा आपला ढोकळा जो आहे तो तयार होतो. जाळीसुद्धा पाहू शकता तुम्ही किती सुंदर जाळी आलेली आहे ढोकळ्याला. आता आपण हा ढोकळा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला अगदी ढोकळा कट करताना याच्या मधोमध सुरुवातीला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे उरलेले ज्या स्लाईस असतात त्या अगदी व्यवस्थित अशा छान येतात आणि चौकोनी आकारामध्ये आता आपण हा ढोकळा आहे तो कट करून घेणार आहोत. तर तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही छान असा ढोकळा कट करून घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही अगदी छान अशा ज्या ढोकळ्याच्या जे आपण कट करताना सुद्धा चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित या पद्धतीने फोडी कट करून घ्यायच्या आहेत. आणि पाहू शकता तुम्ही अगदी सुटसुटीत आणि अगदी मऊ लुसलुशीत असा आपला जो ढोकळा आहे तो तयार झालेला आहे. जाळीसुद्धा जी ढोकळ्याला आहे ना ती अगदी छान अशी जाळी तयार झालेली आहे. अगदी सॉफ्ट आणि अगदी छान असा स्पॉन्जी ढोकळा या पद्धतीने इथं आपण छान तयार करून घेतलेला आहे. आणि पाहू शकता अगदी कमी वेळेमध्ये सुद्धा हा ढोकळा आपल्याला तयार करता येऊ शकतो. सकाळच्या अगदी गडबडीत सुद्धा आपण अगदी झटपट असा ढोकळा तयार करून घेऊ शकतो. आता आपण इथं जी फोडणी तयार करून घेतलेली होती ती फोडणी आपल्याला या ढोकळ्याच्या वर टाकून घ्यायची आहे व्यवस्थित. तर याच्यामध्ये तुम्ही फोडणीमध्ये लिंबूसुद्धा वापरू शकता आणि याच्यामध्ये हिरवी मिरची, मोहरी आणि तीळ वगैरे हे जे जिन्नस आपण टाकलेले आहेत फोडणीमध्ये याच्यामुळे तर ह्या ज्या ढोकळ्याची चव आहे ती अजूनच छान वाढते चव आणि चवीला खूप अप्रतिम असा हा ढोकळा लागतो खाण्यासाठी आणि खूप झटपट असा तयार होणारा हा पदार्थ आहे. सकाळी नाश्त्याला, मुलांच्या टिफिनला सुद्धा आपण अगदी कमी वेळेमध्ये देऊ शकतो. फक्त आपल्याला पूर्वतयारी एवढीच करून ठेवायची आहे की आपल्याला जे ढोकळ्याचं बॅटर आहे ते सुरुवातीला आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं बॅटर आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी व्यवस्थित बॅटर मुरलं की मग अगदी आपल्याला इनो किंवा मग आपण बेकिंग पावडर टाकून सुद्धा हा ढोकळा या पद्धतीने छान असा तयार करू शकतो. इनोचं जर पॅकेट नसेल तर बेकिंग पावडर आणि अगदी थोडासा खाण्याचा सोडा टाकून सुद्धा आपल्याला या पद्धतीने हा जो ढोकळा आहे हा तयार करता येऊ शकतो. पाहू शकता तुम्ही अगदी छान असे मी हे जे ढोकळा आहे याचे छान असे चौकोनी पीस तयार करून घेतलेले आहेत आणि अगदी छान अशी इथं पाहू शकत असाल तुम्ही ढोकळ्याला सगळीकडून अगदी छान अशी जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. तर आजची जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्कीच तुम्ही रेसिपीला लाईक करा आणि या पद्धतीने तुम्हीसुद्धा ढोकळा तयार करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे जरूर कळवा. रेसिपी तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच खमंग रुचकर पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.